रेल्वे अगदी हळुवारपणे बडनेरा स्टेशनला थांबली. तुम बिन जिया जाए कैसे, कैसे जिया जाए तुम बिन. स्नेहाने मोबाईलमध्ये सुरू असलेलं गीत अचानकपणे बंद केलं आणि कानातले हेडफोन बाहेर काढले. नेत्रांच्या कडा अश्रूंनी पाणावल्या होत्या. काही अश्रुधारा कशालाही न जुमानता तिच्या गोबऱ्या गालावर येऊन साचल्या. 16 जून, आजही तीच तारीख, तेच बडनेरा स्टेशन. नकळतपणे तिच्या ओठातून एवढेच शब्द बाहेर पडले. रेल्वे स्टेशनच्या बाहेरचं वातावरण अगदी ढगाळ झालं होतं. कुठल्याही क्षणी वरुण राजाचे आगमन होण्याची चिन्हे सर्वत्र दिसत होती. स्टेशनवर गरम चाय गरम चायच्या स्वरांनी स्नेहाच्या कानठळ्या बसायला लागल्या होत्या. वाऱ्याच्या थंडगार झुळुकामुळे मोकळे सोडलेले तिचे केस तिच्या गोऱ्या चेहऱ्याभोवती पिंगा घालत होते. स्टेशनच्या बाजूला उभ्या असलेल्या गुलमोराच्या झाडांचा सडा सर्वत्र पसरला होता. गुलमोराचे फूल स्नेहाच्या अगदी मर्मस्थानी होतं. त्यातली पांढऱ्या ठिपक्यांची पाकळी तिच्या मनाला कायमच भुरळ घालीत असे. त्यातले गुलमोराचं फूल वाऱ्याच्या झुडकाबरोबर उडून येत अलवारपणे खिडकीतून डोकावून स्नेहाच्या मांडीवर येऊन बसलं. स्नेहाने आपल्या हातात घेऊन त्या फुलाला एक क्षण न्याहाळलं. कोमेजून गेला आहेस रे तू. आता तर माझं आयुष्यही तुझ्यासारखंच कोमेजून गेलं आहे. स्नेहा स्वतःशीच पुटपुटत होती. अश्रूचे दोन टपोरे थेंब त्या सुकलेल्या पुष्पावर पडले. भूतकाळातली सोनपावलं तिला परत त्याच वाटेवर घेऊन आले होते. ती परत एक वर्ष आधी आठवणींच्या रम्य दुनियेत हरवून गेली. स्नेहाने नुकतेच आपले MBA पूर्ण केले होते. मुंबईच्या धाकधुकीच्या जीवनात मनशांती म्हणजे नक्की काय असते हे ती विसरूनच गेली होती. म्हणून काही काळ शांततेत घालवण्यासाठी स्नेहा तिच्या मैत्रिणीकडे नागपूरला जायला निघाली. स्नेहा ही दिसायला साधारणतः गोरी, पण चेहऱ्यावर एक लख्ख झळाळणारी कांती, पाणीदार डोळे, रेखीव नाक आणि लांब सडक रेशमी केस असं तिचं सुंदर व्यक्तिमत्व होतं. रेल्वे भरधाव वेगाने बडनेरा स्टेशनला पोहोचली. बाहेरच्या कर्कश आवाजाने स्नेहाची निद्रा भंग पावली. आळसल्या नेत्रांनी ती स्टेशनच्या बाहेरच्या परिसरावर एक नजर फिरवत होती. सकाळच्या कोवळ्या सूर्यकिरणाचे बाण तिच्या नेत्राला खट्याळपणे स्पर्श करीत होते, म्हणून ते कोवळे सूर्यकिरण तिला अधिकच त्रासदायी वाटू लागले. पाण्याचा एक घोट घेऊन आपले अस्तव्यस्त झालेले रेशमी केस तिने बांधले.
आपला मोबाईल सुरू करत व्हॉट्सअपचे मेसेज ती चेक करत असताना अचानकपणे फेसबुक मेसेंजरवर मिस्टेरियस बॉयचा हाय हा मेसेज इनबॉक्समध्ये खणाणला. स्नेहाच्या चेहऱ्यावर कुतूहलाच्या छटा क्षणार्धातच उमटल्या. खरं तर कुठल्याही अनोळखी मुलाचा मेसेज इनबॉक्समध्ये खणाणं ही काही तिच्यासाठी फार आश्चर्यजनक गोष्ट नव्हतीच, पण हे अकाउंट तिला जरा वेगळं भासत होतं. मागील काही दिवसात फेसबुकच्या फ्रेंड रिक्वेस्ट न पाहताच तिने स्वीकारल्या होत्या. सहज कुतूहल म्हणून तिने प्रोफाईल चेक केले. त्याने केलेल्या काही पोस्ट खरंच जगावेगळ्या होत्या. प्रत्येक पोस्टमध्ये काही ना काहीतरी मिस्ट्री होतीच. पोस्ट वाचल्यावर जगाला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहताना कितीतरी प्रश्न अगदी सहजपणे तिच्या मनात उभे ठाकले होते. स्नेहाला आता त्याच्याबद्दल अधिक जाणून घेण्याची उत्सुकता लागली होती. आपल्या केसांशी खेळत ती त्याला रिप्लाय द्यावा की नाही याच विचार कक्षेत गुंतली होती. शेवटी न राहून तिने त्याला हाय हा रिप्लाय दिला. तिकडूनही लगेच रिप्लाय आला. आता रेल्वेनेही वेग पकडला होता. स्नेहा आता त्या मिस्टेरियस बॉय बरोबर अगदी मनमोकळेपणाने बोलत होती. एक निरागस हास्य तिच्या चेहऱ्यावर उमलू लागलं होतं. तुझं खरं नाव काय आहे रे? स्नेहाने मिस्टेरियस बॉयला प्रश्न केला. ती एक मिस्ट्री आहे स्नेहाजी, तिकडून त्याचा रिप्लाय आला होता. हो, पण तुझ्याबद्दल आणखी जाणून घ्यायला नक्कीच आवडेल मला, स्नेहाने मनमोकळेपणाने लिहिलं होतं. मिस्टेरियस बॉयने तिला अजूनपर्यंत कुठलीच माहिती दिली नव्हती. फक्त एवढंच म्हटलं होतं की आज रात्री 9 वाजता ऑनलाईन भेटली तरच तिला त्याच्याबद्दल अधिक माहिती मिळेल. काय मुलगा आहे हा, खूपच खट्याळ आहे, स्नेहा स्वतःशीच हितगुज करत होती. कितीतरी दिवसानंतर तिचे गोबरे गाल गुलाब पाकळ्यासारखे गुलाबी झाले होते. रेल्वे आपल्या शेवटच्या स्टेशनवर अर्थातच नागपूरला पोहोचली होती. अनघा तिची मैत्रीण तिला घ्यायला स्टेशनवर आली होती. काय मॅडम, तुमच्या गालावरची लाली फार चकाकते, काही विशेष कारण आहे का? स्नेहाच्या पोटाला एक चिमटा काढत अनघा म्हणाली. नाही ग, तसं तर काही नाही. आपल्या चेहऱ्यावर असलेल्या सुप्त आनंद लहरी लपवत स्नेहाने एक कटाक्ष तिच्यावर टाकला. असू दे बाबा, नको सांगूस, अनघा लटका राग दाखवत म्हणाली आणि दोघींनीही एकमेकांशी हसून गळाभेट घेतली. अनघाच्या घरी गेल्यावर स्नेहाला फार ताजंतवानं आणि टवटवीत वाटायला लागलं होतं. मोर ज्याप्रमाणे पावसाची डोळे लावून प्रतीक्षा करतो त्याचप्रमाणे स्नेहाही आता 9 वाजण्याची मोर प्रतीक्षा करीत होती. काय झालं मॅडम, कुणाची तरी वाट पाहत आहात का? खोडी कळत अनघा म्हणाली. गप ग, तुझं आपलं काहीतरीच, स्नेहा तिची गोष्ट हटकत म्हणाली.
शेवटी एकदाचे 9 वाजले. तिच्या मॅसेंजरच्या इनबॉक्समध्ये मिस्टेरियस बॉयचा हाय हा मेसेज होता. स्नेहाच्या मनातून आनंद ओसंडून वाहत होता. एका अनोळखी व्यक्तीबरोबर कितीतरी वेळ ती निखळ मनाने बोलत होती. बोलता बोलता त्या मिस्टेरियस बॉयने त्याची सर्व माहिती तिला सांगितली. त्याचं नाव अधिराज देशपांडे होतं. वय 26 वर्ष. अभियांत्रिकी शाखेतली त्याने पदवी घेतली होती आणि सध्या घरचा वडिलोपार्जित व्यवसाय सांभाळत होता. दोघेही जण आता ओळखी असल्यासारखे बोलत होते. काही वेळातच त्यांनी व्हॉट्सअप नंबरची अदलाबदली केली. स्नेहा रात्रभर फक्त आणि फक्त अधिराजचाच विचार करत होती. तिच्या डोळ्यासमोर फोटोतील त्याचाच चेहरा येत होता. आता तासन तास ते फोनवर बोलत होते. अधिराजने मुंबईला आल्यावर तिला भेटण्याचे कबूल केले होते. खरं तर दोघांच्याही मनात प्रेमपुष्पे लहडली होती. स्नेहा तर त्याच्या सुमधुर स्वप्नात हरपून गेली होती. एकही दिवस जर तिचं अधिराजशी बोलणं नाही झालं तर तिचं मन फार उदास होऊन जायचं. खूप वेळानंतर जेव्हा त्याचा मेसेज पाहायची तेव्हा तप्त झालेली धरणी बरसलेल्या मृगसरींनी जशी तृप्त होते तशीच ती पण त्याचा मेसेज पाहून मनातून तृप्त व्हायची. असेच एकमेकांशी प्रेम लपंडाव खेळण्यात दिवसेंमागून दिवस जात होती. एके दिवस अधिराजने बिझनेसच्या कामानिमित्त मुंबईला येत असल्याचे सांगितले. स्नेहाच्या तर आनंदाला उधाणच आलं होतं. प्रेमगीताच्या सप्तसुरांचे तुषार स्वर तिच्या कानात घुमत होते. शेवटी तो दिवस उजाडला. मुंबईच्या फॉर्नो कॅफेत दोघांनीही भेटण्याचे ठरवले होते. हलकासा मेकअप स्नेहाचे सौंदर्य खुलवायला पुरेसा होता. फॉर्नो कॅफेमध्ये ती अधिराजच्या आधीच येऊन पोचली होती. दूरवरून दिसणाऱ्या अधिराजच्या आकृतीने तिचे नेत्र सुखावले होते. 6 फूट उंचीचा, देखणा, रुबाबदार, प्रमाणबद्ध असलेली त्याची दाढी, जेल लावून उभे केलेली केशरचना, अंगात पांढरा शर्ट आणि काळा पॅन्ट असं भारदस्त त्याचं व्यक्तिमत्व होतं. तिच्यासाठी अधिराजने फुलांचा एक गुच्छा आणला होता. कितीतरी वेळ ते दोघेही जण एकमेकांकडे पाहतच होते. जणू त्यांच्यामध्ये असलेली शांतता त्यांच्यात उमलून आलेल्या प्रेमरूपी भावनेची साक्ष देत होती. जाता जाता अधिराजने आपल्या मनातील प्रेम भावना शब्दरूपी स्वरूपात स्नेहाजवळ व्यक्त केल्या. स्नेहा ज्या गोष्टीची मनोमन प्रार्थना करीत होती ती आता सत्य झाली होती. असंख्य फुलपाखरे अगदी थव्याने पोटात उडतायत अशीच तिची काहीशी अवस्था झाली होती. क्षणातच तिनेही त्याला होकार दिला. कधी अधिराज मुंबईला स्नेहाबरोबर वेळ घालवीत असे तर स्नेहाही आवर्जून त्याच्या भेटीसाठी औरंगाबादला जात असे. भावी आयुष्याचे कितीतरी स्वप्न तिने रंगून ठेवले होते. फोन कॉल्स, व्हिडिओ कॉल्स सर्व काही अगदी नित्यनियमाने चालत असे.
कालचक्र फिरायला फार काही जास्त वेळ लागत नाही. त्याचप्रमाणे कालचक्र आता फिरलं होतं. अधिराज आता स्नेहाचे कॉल जास्त उचलत नव्हता. मॅसेजचा रिप्लाय पण कधी कधीच देत असे. त्याच्या अशा वागणुकीमुळे स्नेहाची पार ससे होलपट होत असे. शेवटी कंटाळून तिने अधिराजला जाब विचारला, लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप टिकवणं खरंच आता खूप कठीण होत चाललंय मला. मला इथे औरंगाबादला कोणीतरी दुसरी मुलगी आवडली आहे. तू मला विसरून जा आणि जीवनातला क्लोज चॅप्टर समजून तू तुझ्या आयुष्यात पुढची वाटचाल कर. भावी आयुष्यातील गोड स्वप्नांची गुलाबकळी उमलताना एका क्षणात ती बेचिराग झाली होती. रेल्वे स्टेशनच्या अनाउन्समेंटनी स्नेहा भानावर आली. कितीतरी प्रेम रंग उधळले त्याने माझ्यावर, पण शेवटचा उधळलेला विरह रंग अजूनही मनाच्या गाभाऱ्यात गडद होऊन बसला आहे. स्नेहा स्वतःशीच म्हणाली, का केलं असेल त्याने असं? माझ्या भावना का नाही समजून घेतल्या त्याने? स्नेहा पाणावल्या डोळ्यांनी मोबाईलमधून काढलेल्या मॅसेंजरच्या इनबॉक्समध्ये त्याच्या मॅसेजची वाट पाहत होती. हलक्या हलक्या मृगसरी आकाशातून कोसळत होत्या. खिडकीतून तिला हळूच भिजवत होत्या. अधिराजही त्याच्या घरातून दूर पिंजून ठेवलेल्या ढगांकडे पाहत होता. त्याचं शरीर पार बदलून गेलं होतं. डोक्यावरील केस पूर्ण गळून टक्कल पडलं होतं. शरीरावरचे हाडे अगदी स्पष्ट दिसत होते. माझ्या भावना त्याने का समजून नाही घेतल्या हा प्रश्न तिला बऱ्याचदा पडला असेल. याचं उत्तर एकच आहे, माझ्याकडे अगदी कमी असलेला वेळ. कॅन्सरच्या शेवटच्या स्टेजला मी आहे हे कळल्यावर मला सर्वाधिक काळजी लागली होती स्नेहाची. मी जर तिला खरं सांगितलं असतं तर ती शेवटपर्यंत माझ्यातच गुरफटून राहिली असती आणि आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकली नसती. हे मला कळून चुकलं होतं. म्हणून मला हे सर्व नाईलाजानं करावं लागलं. आता तर काही दिवसच शिल्लक आहे माझ्याकडे. आठवणींचे मेघ त्याच्या मनात दाटून आले आहे. भूतकाळातल्या पाऊलखुणांची वीज तिच्याही मनात लखलखली आहे. भिजत ती पण आहे आणि भिजत तो सुद्धा आहे. फरक फक्त एवढाच, ती हलक्या हलक्या वर्षासरींनी भिजत आहे आणि तो नेत्रातल्या तराळलेल्या अश्रुधारांनी. खिन्न मनाने त्याने मॅसेंजर मधला तो मॅसेज पाहिला. डोळे पाणावले होते. एवढ्यात घरातून टीव्हीवर सुरू असलेलं गीत त्याच्या कानी पडत होतं. बोलावल्या वाचूनही मृत्यू जरी आला इथे, थांबेल तोही पळभरी, पण सांग तू येशील का, येशील का, सखी मंद झाल्या तारका.